ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट महायुतीत 2 तर मैत्रीपूर्ण 10 जागा लढणार, जिल्हा अध्यक्ष बाबासाहेब पाटील आसुर्लेकर यांची माहिती. इचलकरंजी महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गट महायुतीतून 2 ठिकाणी तर 10 जागांवर मैत्रीपूर्ण लढती करणार असल्याची माहिती जिल्हा अध्यक्ष बाबासाहेब पाटील आसुर्लेकर व माजी आमदार अशोकराव जांभळे यांनी दिली.
दोन प्रभागात महायुतीच्या माध्यमातून प्रभाग 1 अ मधून सौ दीपाली सचिन कांबळे आणि प्रभाग 2 ड मधून सुहास अशोकराव जांभळे हे रिंगणात उतरले आहेत. तर मैत्रीपूर्ण लढतीत प्रभाग 3 अ मधून सौ मनाली मिथुन नंदुरकर, 3 ब मधून शिवाजी उत्तम शिंदे, 3 क मधून सौ प्रियदर्शिनी सुनील बेडगे आणि 3 ड मधून अशोकराव रामचंद्र जांभळे, प्रभाग 9 ब मधून सौ तनुजा आकाश माने, प्रभाग 10 ड मधून अमित सुरेश गाताडे, प्रभाग 11 अ मधून इस्माईल अब्बास समडोळे, प्रभाग 11 ब मधून सौ शबाना इस्माईल समडोळे, 11 क मधून सौ लक्ष्मी संजय बडे यांना उमेदवारी देण्यात आली असून या सर्व जागा मैत्रीपूर्ण लढल्या जाणार आहेत. राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्या नेतृत्वाखालील सर्व जागा ताकदीने लढण्याचा निर्धार करण्यात आला. यावेळी इचलकरंजी शहराध्यक्ष सुहास जांभळे, बाळासाहेब देशमुख, आसिफ फरास, तौफिक मुजावर, नासिर अपराध आदी उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी इचलकरंजीहून सुभाष भस्मे.